आज आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली भांडी वापरण्यासाठी योग्य आहेत की नाही आणि त्यांची किंमत किती आहे, ते कसे वापरायला घ्यायचे ते सर्व डिटेल्स या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुढे आपण electronic sigdi, पॅन, लोखंडी तवा, लोखंडी तव्याची किंमत एकशे ऐंशी रुपयाला मला तो तवा भेटलेला आहे. हा आयर्न कास्टचा तवा प्रेस्टीजचा मला सतराशे ऐंशी रुपयाचा, तो मला बाराशे तीस रुपयाला भेटला, कारण त्यावरती डिस्काउंट ऑफर चालू होती तेव्हा मी हा घेतलेला आहे. त्यानंतर ही electronic sigdi आपल्याला सतराशे ऐंशी रुपयाला भेटलेली आहे. ती कशी वापरायची ते पुढे पाहूया. आणि स्टीलचा पॅन नऊशे दहा रुपयाचा, तो सातशे सत्तर रुपयाला भेटला.
सीझनिंग कसे करायचे आणि वापरायला कसे घ्यायचे त्याचा व्हिडिओ आपण आता पाहूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हा तवा आपण आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला हा सॉफ्ट कात्या वापरायचा आहे. हा कात्या कधीही वापरायचा नाही, नाहीतर असा सॉफ्ट कात्या वापरला तरी सुद्धा चालेल, पण आपण आज हा कात्या वापरणार आहोत. थोडंसं हे करून आपण असा साफ करून घेऊया. त्यानंतर हा सुद्धा आपण स्वच्छ पुसून घेऊया. हा असा गॅसवरती ठेवूया.
तवा थोडा गरम झाला की त्यावरती एक पळी तेल ओतायचं आहे. लोखंडी तव्याला तेल कमी लागतं आणि ह्या आयर्न कास्टच्या तव्याला तेल जरा जास्त लागतं, तर हे तेल आपण ह्यावरती नीट पसरवून घ्यायचं आहे. लोखंडी तवा लगेच वापरायला आप-, आपण घेणार आहोत आणि आयर्न कास्टचा तवा एक दिवस तेल लावून आपल्याला ठेव-, ठेवायचा आहे. टिश्यू पेपर घेऊन ह्या दोन्ही तव्यावरचे तेल आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तेल चांगलं मुरायसाठी गॅस मीडियम हीटवरतीच ठेवायचा आहे. उन्हाळ्यात जर तुम्ही हे तव्याला सीझनिंग करणार असेल तर तुम्ही कडक उन्हामध्ये ठेवू शकता, पण आता बाहेर ऊन नाही त्यामुळे आपल्याला हे गॅसवरतीच असे गॅस मीडियम हीटवरती ठेवून हे तवे चांगले गरम करून घ्यायचे आहेत. यावरती बारीक कट केलेले दोन कांदे टाकायचे आहेत. आता आपण ह्या तव्यावरचा कांदा चांगला गरम झालेला आहे तो आपण इकडच्या तव्यावरती टाकूया. आणि हा आयर्न कास्टचा तवा खूप जाड आहे, जवळजवळ साडेतीन चार किलो याचं वजन आहे, त्यामुळे तो गरम व्हायला सुद्धा आपल्याला वेळ लागतो. ही तवा लोखंडी तवा आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पितांबरी आणि कात्याने चांगला आपण हा घासून घ्यायचा आहे.
दोन्ही तव्याच्या किमतीमध्ये खूप मोठा फरक आहे, पण वापरायला हा लोखंडी तवा खूप चांगला आहे. आयर्न कास्टच्या तव्याची किंमत भरपूर आहे, पण त्यावर बनवलेला पदार्थ हा चवीला खूप चांगला लागतो. पण तो चांगला सीझनिंग झाला तरच त्याच्यावरचे डोसे चांगले येतात. मी तीन ते चार वेळा त्याच्यावरती डोसे बनवून नंतर फायनल व्हिडिओ याचा एक काढलेला आहे. तर या पद्धतीने हा पितांबरीने तवा घासल्यानंतर पहा, ह्याचे जे डाग असतात ताम त्याला लागलेला ते डाग पूर्ण निघून गेलेले आहेत. आता हा तवा आपल्याला रोज तुम्ही भाकरीला, चपातीला, भाजीसाठी वापरू शकता. आता ही तवा लोखंडी धुवून झाल्यानंतर परत एकदा गॅसवरती ठेवून गरम करायचा आणि याला तेल लावून ठेवायचं. जसा जसा तवा तुम्ही वापराल तसा याला गंज वगैरे पकडत नाहीत, एकदम छान तयार होतो. सुरुवातीला थोडासा गरम करायचा किंवा तेल लावून ठेवायचं. आता मी ह्याच्यावरती जो कांदा टाकला आहे हा कांदा काढून घेणार आहे आणि परत एकदा हा तवा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि परत एकदा याच्यावरती तेल टाकायचं आहे आणि हा कांदा टाकून मीडियम गॅसवरती ठेवून हे आपण वीस मिनिटं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे रात्रभर तेलामध्ये तेल कांद्यामध्ये हा तवा असाच मुरायला ठेवायचा आहे. चांगला तवा मुरल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी याचे डोसे बनवायला घ्यायचे आहेत. इकडे दोन्हीकडे पकडायला हँडल असल्यामुळे हा तवा आपण सहज पकडला जातो, कारण हा खूप खरंच जाड आहे, त्यामुळे आपल्याकडून एका हाताने हा उचलला जात नाही. तर या पद्धतीने याच्यावरती पाणी मारून स्वच्छ धुवून जी पहिल्यांदा प्रोसेस केली होती तीच केलेली आहे. याचं तेल पूर्ण कात्याने घासून काढायचं नाही, कारण हा तेला कांद्यामध्ये जेवढा मुरेल तेवढे याचं सीझनिंग चांगलं होतं आणि डोसे चांगले येतात. आता पहा, ही फायनल स्टेप आहे. आता हे आपण असंच ठेवायचं आहे. तर दुसरी दिवशी सकाळी मी मी यावरती डोसे काढलेले आहेत, तर इथे तेल लावलेलं आहे परत एकदा आणि नंतर याच्यावरती पा थंड पाण्याचा आपल्याला एक शिंतोडा द्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, डोसे चांगले जसे बाहेर मिळतात त्या पद्धतीचे ह्या तव्यावरचे डोसे बनतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर या पद्धतीने हे पहा, आता चांगला डोसा आपल्या भाजलेला आहे एका साईडून, तर छान असा हा पलटून घ्यायचा आहे. ही लाईफ टाईम पर्यंत आपण यामध्ये पैसे गुंतवले तर आणि जर जपून वापरला तर या आयर्न कास्टचा तवा खूप चांगला आहे. पण जर हा तुम्ही उंचावर ठेवला, तुमच्या हातातून पडला तर हा, हा पटकन तुटला जातो. म्हणून जर तुम्ही साधा तवा घेतला त्यामधून सुद्धा आपल्या शरीराला तेवढेच पौष्टिक आणि चांगले घटक मिळतात, पदार्थही तेवढाच चवीचा बनला जातो. याची किमतीच्या मानाने हा तवा मला जास्तच एवढा यूजफुल वाटला नाही. त्यापेक्षा हा लोखंडाचा तवा मला खूप आवडला, कारण याची किंमत खूप आहे आणि वापरतानाही गरम व्हायला सुद्धा याला खूप वेळ लागतो. हा तवा जर चांगला गरम झाला की लवकर थंड होत नाहीत आणि मग डोसे सुद्धा पटपट निघाले जातात. पण हे पहा, तुम्ही जर हा सारखा वापरण्यात घेतला पराठे, चपाती, डोसे बनवण्यासाठी रोज, तर मग याला तेल चांगलं लागलं जाईल आणि रोज हा आपल्याला वापरण्यासाठी सुद्धा चांगला आहे. तर हे पहा, तीन ते चार वेळा माझे डोसे खराब झाल्यानंतर शेवटी फायनल याचे अगदी पेपर डोशासारखे हे डोसे आपले बनवून तयार झालेले आहेत. फक्त याला सीझनिंग चांगलं करून घ्या तरच ह्याच्यावरती बनवलेले पदार्थ हे आपले चांगले बनले जातात. मी सलग चार दिवस डोसे बनवले तेव्हा हे फायनली डोसे चांगले आले. तर तुम्हाला या घेतलेल्या वस्तू आणि हे बनवलेले डोशांची रेसिपी कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा. तर आता वापरून झाल्यानंतर हा तवा स्वच्छ धुवून परत एकदा हे तेल वगैरेचं कॉटनच्या कपड्याने पुसून ठेवायचा आहे. हा खाली पडणार नाही असा अलगद एकदा प्लेन जागेला ठेवायचा, नाहीतर वरतून पडला तर हा लगेच तुटण्याची जास्त शक्यता असते. जाड आहे हा तवा खूपच, त्यामुळे पायावर वगैरे पडलं तर लागण्याची शक्यता असते, म्हणून एका साईडला हा तवा ठेवून द्या तुम्ही. तर या पद्धतीने हा तवा आहे, तर पकडायला सुद्धा याला चांगली आहे आणि क्वालिटी खूपच छान आहे, पण पैसे पण लोखंडी तव्यापेक्षा याचे जास्तच आहेत. त्यामुळे मी तर सजेस्ट करेन साधा लोखंडी तवा आधी तुम्ही वापरा आणि मग या तव्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट करा. तर आता आपण दुसरी आपला जो रोजचा लोखंडी चपातीचा तवा आहे त्यावरती सुद्धा चपाती कशी बनली ते आता पुढे पाहूया. तर या लोखंडी तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि ही पातळ लाटलेली चपाती आपण त्यावरती अशा पद्धतीने भाजून घेऊया. मी ज्या दिवशी तवा घेतला त्या दिवसापासून हा वापरायला सुरुवात केलेली आहे. आज याच्यावरची बनवलेली ही पहिली चपाती आहे. तर पहा, अगदी चपाती छान भाजली गेलेली आहे. तवा जाड आहे हा पण, त्यामुळे चपाती कुठेही करपत नाही. तर तेल लावून आपण ही दोन्ही साईडून चपाती छान भाजून घेऊया. भाकरी पण या तव्यावरच्या खूप छान होतात. हे पहा, अगदी छान चपाती आपली फुललेली आहे आणि सर्व बाजूनी चपाती चांगली भाजली गेलेली आहे. लोखंडी तव्यावरती जरा पदार्थ चपाती भाजण्यास वेळ जास्त लागतो, पण चवीला छान लागतात. तर भाजी चपातीसाठी मीही हाच तवा आता पुढे वापरणार आहे.
भाकरीसाठी सुद्धा याच्यावरती भाकरी सुद्धा छान फुगून टम्म येतात, फुगल्या जातात आणि मऊ सुद्धा राहतात. हे पहा, अगदी पोळीसारखी आपली चपाती छान फुगलेली आहे. आता परत असाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन लवकरच भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.